जिथे बसलेला आहात ना तिथे ह्या प्रॅक्टिस करायच्या. याच्याने होणार काय आहे, तुमचा पोटाचा घेर पण कमी होणार आहे, तुमच्या मांड्यांची साईज पण कमी होणार आहे, तुमच्या हाताचा फॅट पण कमी होणार आहे. एवन तुम्हाला जर ॲसिडिटी, गॅस सारखा बनत असतो किंवा तुमचे गुडघे दुखत आहेत, तुमच्या पायामध्ये मुंग्या येतात, तुम्हाला आळस असतो सारखा, सुस्तपणा आहे तुमच्या बॉडीमध्ये, तर तो सगळा कमी होणार आहे जर तुम्ही आजच्या ह्या छान छान सोप्या प्रॅक्टिस केल्या तर. खूप गॅरंटीने सांगते रिझल्ट येतो, कारण की माझ्या बॅचेसमधले रिझल्ट आहेत म्हणून मला खूप त्या गोष्टीचा अनुभव आहे, म्हणून तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी मी शेअर करत असते. तर काय करायचे, सिंपल पद्धतीने जिथे बसलेला आहात तिथे तुम्ही ह्या प्रॅक्टिस करायच्या. आता समज 1 तास जेवण करून झालेला आहे, आता तुम्ही बसलेला आहात, कोणाशी गप्पा मारताय, त्याच ठिकाणी तुम्ही ही पोझिशन करायची. तर सुरुवातीला तुम्हाला या पोझिशनमध्ये यायचं आणि इथे तितली आसनमध्ये तुम्ही कंटिन्युअसली हीच पोझिशन करत राहायची. समोरच्या व्यक्तीसोबत तुम्ही बोलताय तरी देखील तुम्ही हे करत राहायचं कंटिन्युअसली. 1 2 3 4. मी इथे काउंट करते, तुम्ही काउंट नाही केले तरीही चालेल. 5 6 7 8 9 10. आता इथे सर्कल बनवायचं ह्या पोझिशनमध्ये. जे एवढं लक्षात ठेवायचं, जेवण होऊन 1 तास तरी झालेला आहे किंवा जेवणाच्या अगोदर 1 तास. सकाळी खाली पोटाने करायची इच्छा असेल तर बेस्ट आणि बेस्ट आहे ऑप्शन. 5 6 7 8 9 10. आता सेम पोझिशन रिव्हर्स राऊंड घ्यायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याच पोझिशनमधून हाताला मागे न्यायचं आणि पायाला या पोझिशनमध्ये आणायचं. हळूहळू करा, फास्ट करा, काही प्रॉब्लेम नाही. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता हे राऊंड किती घ्यायचे तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला 20चा एक राऊंड करायचा, तुम्हाला 40चा करायचा, तुम्हाला 60चा करायचा आहे, तुम्हाला किती करू शकता तुमच्यानुसार तुम्ही करू शकता आरामात, काहीच प्रॉब्लेम नाही. आता सेम पोझिशन याच पोझिशनमध्ये यायचं. हवं तर पायामध्ये हलकंसं अंतर किंवा तुम्ही पायाला या पोझिशनमध्ये देखील जोडू शकता. असं ही पोझिशन करून दाखवते. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ह्या पोझिशनमध्ये वापस यायचं आणि त्या हाताला वरती न्यायचं. ह्या पोझिशनमध्ये यायचं अँड 1 होईल तितकं वाकायचं, पोटावरती दाब आला पाहिजे थोडासा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. आता या पोझिशनमध्ये जायचं मागे, या पोझिशनमध्ये यायचं पुढे. श्वास सोडायचा, श्वास भरायचा. 1, 2, त्या हाताची मुठ्ठी देखील करू शकता. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. याच पोझिशनमध्ये पाय आहेत, इथे जायचं, थोडंसं कमरेला असं वाक द्यायचा अँड 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सेम पोझिशन, थोडासा वाक द्यायचा, या साईडला ट्विस्ट करायचं बॉडीला and start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. आता ह्या पूर्ण प्रॅक्टिस आपल्या, तर इथे आता पूर्ण प्रॅक्टिस आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत ना. तर आपण जे सुरुवातीला बटरफ्लाय केलं होतं तिथे आपल्याला वापस कंटिन्युअसली 3 मिनिटं ही प्रॅक्टिस पण करायची, ठीक आहे. आणि खूप चांगला रिझल्ट घ्यायचा, घरी राहून घ्यायचा. जर तुमच्याकडे ह्या गोष्टी होतच नाही आहेत तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा बॅचेस पण जॉईन.